बीड जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्रामधील एक सुप्रसिद्ध आणि नामवंत व्यक्तिमत्व म्हणून बळवंतराव चव्हाण यांचे नाव घेतले जाते. सध्या ते सेवानिवृत्त झालेले आहेत, परंतु शिक्षण क्षेत्रामध्ये मुख्याध्यापक म्हणून त्यांनी केलेले कार्य हे खूपच उल्लेखनीय आणि अविस्मरणीय असे आहे. त्यांच्या शाळेतील विद्यार्थी यांच्या यशस्वी भवितव्यासाठी ते नेहमीच कार्यमग्न असायचे. शिक्षक बांधवांसाठीही त्यांचे मोठे कार्य होते आणि यामुळे ते पालकांमध्येही लोकप्रिय होते. सध्या ते सेवानिवृत्त झालेले आहेत, परंतु आजही त्यांना सामाजिक कार्याची आणि शैक्षणिक कार्याची मोठी आवड आहे. त्यांचे अनेक विद्यार्थी विविध ठिकाणी यशस्वी झालेले आहेत. म्हणून अशा या विशेष व्यक्तिमत्वाच्या बळवंतराव चव्हाण यांच्या आजवरच्या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News one Maharashtra वाहिनीवर.
ज्याची सुरुवात चांगली होते त्याचा शेवटसुद्धा गोड होतो. आणि मग गोड शेवट कुणाला म्हणायचं, तर जी माणसं या ठिकाणी आयुष्यभर गोड वागतात, गोड राहतात, गोडी गुलाबीने काम करून घेतात, अशी माणसं या ठिकाणी स्वतःचा गोड स्वतःचा शेवट गोड करण्यामध्ये यशस्वी होतात. अगदी मला आवर्जून सांगावंसं वाटतं की खऱ्या अर्थानं सेवानिवृत्त कुणाला म्हणायचं की जी माणसं अगदी एका विशिष्ट टप्प्यावरनं बाहेर पडलेली असतात, परंतु काही लोक इतकी चांगली असतात की सेवानिवृत्तीनंतर सुद्धा त्यांचं काम सुरूच असतं.
हो.
आज या ठिकाणी सेवानिवृत्तीच्या अनुषंगाने जी मुलाखत आम्ही जी आयोजित केली आहे ती सेवानिवृत्त मुख्याध्यापक बळवंत चव्हाण सर.
हरे हां.
तर सर, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून.
हं.
आज सेवानिवृत्त आहात नाही का, तर निश्चितपणे इतके वर्ष सेवा केली आहे, अध्यापन केलं आहे, अगदी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आहे, शिक्षकांना मार्गदर्शन केलं आहे.
हो.
तर या सेवानिवृत्तीच्या अनुषंगाने काय भावना आहेत, काय वाटतं नेमकं आता?
हो. तर सेवानिवृत्ती म्हणजे अ, माणसाला असं एक टप्पा येतो, म्हणजे एक हे जे आहे की अ, आपण जे कार्य केलेलं आहे त्या कार्याची कुठंतरी पावती मिळ मिळणं आणि लोकांमध्ये आपल्याबद्दल जी भावना आहे ती व्यक्त होणं. आणि एक असा आनंद होता माझा की आपण शाळेमध्ये पालकांशी, विद्यार्थ्यांशी आणि समाजाशी एक नातं जोडलेलं होतं आणि आहे आणि ते पुढेसुद्धा राहील. कारण काय, समाजाशी आपण पालकांशी नातं असल्यामुळं हे नेहमी करता असंच राहणार आहे आणि त्याचा आनंद जो आहे तो नेहमी करता मिळणारच आहे.
आयुष्यभर विद्यार्थी गुणवंत व्हावेत नाही का, यशवंत व्हावेत यासाठी प्रयत्न करणारे चव्हाण बळवंत सर नाही का. सर, आता एक विचारावं असं वाटतं की बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आता गुरुजी आता सेवानिवृत्त झाले तर तर पुढं काय?
हं. हं. हां.
तर मी तेच विचारतो की आता पुढं काय करणार आहेत नेमकं?
हं. पुढं म्हणजे अ, अ, मी आधी हळूहळू या म्हणजे अ, सेवानिवृत्तीचा जो भाग आहे, जो टप्पा होता, की त्या अनुषंगानं मी काय केलं की हळूहळू समाजाशी बी किंवा जे इतर कामं आहेत त्या अ, शेती असेल किंवा आणखीन अ, कुणाला मदत करायची असेल, कुणाचं कार्यक्रम असतील कुठं, याच्यामध्ये गुंतून राहण्यासाठी आणि मग ते छोटे असतील, मोठे असतील किंवा वयस्कर असतील, या तिन्ही बी ह्याच्यामध्ये म्हणजे लहान मुलामध्ये बी मिसळता आलं पाहिजे, म मधल्या लो तरुण लोकांशी मिसळता आलं पाहिजे. आणि मी पूर्वीपासून ते करत आलेलो आहे. म्हणजे मला असं काही नाही की मग ते गरीब असतील की श्रीमंत असतील, सर्वांबरोबर मी राहतो आणि मला अजूनही काही वाटत नाही की मी रिटायर झालो आहे म्हणून, कारण मला अजूनही तसंच त्या पद्धतीचे कामं माझी चालू आहे.
हे तुम्ही केलंच, परंतु शाळेची गुणवत्ता वाढावी यासाठी एक मुख्याध्यापक म्हणून काय काय करता आलं नेमकं?
हं, हं. हां, त्यासाठी मग मी शिस्त सुरुवातीला मी बाबा शिक्षकांशी हितगुज केलं. त्यांना मी समजून सांगितलं की बाबा आपल्याला शाळेचं म्हणजे प्रगती करायची आहे आणि आपल्याला अ, दुसऱ्यापेक्षा कसं चांगलं करता येईल आणि विद्यार्थ्याचं हित हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, म्हणून आपल्याला काय काय करता येईल असं चर्चा करायचं आणि तुम्हा मग कोणता विषय तुम्ही घेणार आहेत, कोणता तुम्ही घेणार आहेत, म्हणजे त्यांची चर्चा करून मग क्लासेस वगैरे एक्स्ट्रा क्लासेस घ्यायचे, स्कॉलरशिपचे क्लासेस घ्यायला लावायचे आणि त्याच्यावर देखरेख करायची. म्हणून आणि विद्या शिक्षकांना मी इतकं जवळ केलं, म्हणजे मित्रासारखं त्यांना मी वागवलं. कधीही असं दाखवलं नाही की मी एक अधिकारी आहे, पण त्यांची जाणीव त्यांना करून द्यायची किंवा आपल्याला विद्यार्थ्यासाठी इथं नेमलेलं आहे, आपल्याला इतर गोष्टी काही करायच्या नाहीत.
शाळेच्या भल्यासाठी मग आपल्याला एक्स्ट्रा तास घेणं असेल, लेकरांना चांगलं शिकवणं असेल नाही का, यासाठी आपण सतत लक्ष दिलं आणि त्याचा रिझल्ट काय आला तर शाळेचा निकाल चांगला लागला नाही का.
हा, शिकवणं असेल.
मला असं वाटतं की आपण असतो विद्यार्थ्याकरता तर विद्यार्थ्याचं भलं झालं पाहिजे आणि त्यासाठी तुमची भूमिका कायम राहील नाही का.
हो. हां.
सर, एक विचार असं वाटतं की जसं तुम्ही विद्यार्थ्यांना घडवलं, शाळा या ठिकाणी चांगली बनवली, परंतु आम्हाला आता ऐकायचं की सर कसे घडले नेमके, म्हणजे तुमचं तुमची जी जडणघडण आहे ती कशी झाली नेमकी?
हं. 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 म्हणजे खरं पाहिलं तर आमच्या घराला किंवा एक वळण आहे की माझे पंजोबा बळवंत रघुनाथराव चव्हाण हे परळीमध्ये पहिली शाळा काढली स्वातंत्र्यपूर्वी आणि ते एक मास्तर होते आणि अश त्यांचे म दोन मुलं होते. दोन मुलापैकी एक मुलगा जो होता म्हणजे माझे आजोबा वैजनाथराव हे स्वातंत्र्य सैनिक होते त्या काळामध्ये. म गोवा हे मराठवाडा मुक्तीसंग्राम याच्यामध्ये त्यांनी भाग घेतला होता आणि सहा महिने सहा महिने त्यांना सजा झाली होती औरंगाबादला हर्सुल कारागृहामध्ये. त्यानंतर माझे वडील हे शिक्षक होते आणि ते शिक्षक होते आणि ते पूर्वा म्हणजे पुरोगामी विचाराचे होते आणि त्यांचा गाढा अभ्यास होता आणि त्यांचा पगडा माझ्यावर पडला आणि सतत सत्य बोलणे, सत्य प्र वा सत्याच्या पाठीमागं राहणे आणि संघर्ष करणे हे त्यांचा पिंड होता. आणि त्यांनी कोर्ट कचेऱ्या हे जीवनभर त्यांनी म्हणजे अनेक गोष्टी केल्या त्यांनी. त्याच्यामुळं माझ्यावर असे परिणाम झाले, कारण त्यांच्याकडं आहा साळुंकेसारखे, तुमचे मामा देशमुखसारखे असे महान असे लेखक हे येत होते आणि त्यांची चर्चा व्हायची. मग मी तिथं चहा पाणी द्यायचं आणि त्यांचे ते हितगुंज ऐकायचं आणि माझ्यामध्ये मनामध्ये बऱ्याच गोष्टी यायच्या आणि मग त्यांचे पुस्तकं असायचे, हे असायचे. मग मी ते फक्त त्यांच्या ऐकण्यामुळं मी घडत गेलो आणि विचार माझे प्रगल्भ झाले, असे झाले की मी कुणालाही म्हणजे असं विद्यार्थ्यालासुद्धा त्याच्यामुळं सत्य बोलणे, वाईट शब्द न वापरणे व अनेक गोष्टी मी त्याच्यामुळं घडलो आणि माझ्या आईमुळं किंवा माझ्या हां
वा सर, तुम्ही सांगितलं की तुम्हाला वाचनाची प्रचंड आवड आहे नाही का, ते आजही आहे खरं तर.
आवड आहे. हां, आहेच. हो.
तर मग अध्यापनाव्यतिरिक्त जे वाचन केलं ते कुठलं कुठलं वाचन केलं आणि त्याच्यातनं तुम्हाला नेमकं काय बोध घेता आला नेमकं?
म्हणजे आता वाचनामध्ये महात्मा फुले असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा तुमचे शाहू महाराज असतील, छत्रपती शाहू महाराज असतील किंवा संभाजी महाराज असतील, म्हणजे अशा ह्यांच्या ज्या म्हणजे वेगवेगळ्या विविध लेखकांचे विचार म्हणजे त्यांचे जे पुस्तकं वाचत गेलो, ग्रंथ वाचत गेलो आणि त्याच्यापेक्षा जास्त मी वडिलाचं जे प्रबोधन होतं म्हणजे इतर हितगुज व्हायचे त्याच्यामध्ये जे जास्त मिळायचं मला, त्याच्यामुळं आणखीन थोडंसं
लहानपणी वडिलांकडे जे येणारे जे काही सदग्रस्त होते ते अत्यंत चांगल्या विचाराचे लेखक, कवी नाही का, आणि मग त्यांच्याकडनं अनेक गोष्टी ऐकायला भेटल्या, शिकायला भेटल्या आणि आपण सुद्धा एक चांगला नागरिक व्हावा असं वाटलं आणि झालात खरं तर.
लोक हां चांगले विचारायचे होते. शिकायला मिळाले ते.
सर, याच्या व्यतिरिक्त अगदी या पूर्ण तेहतीस वर्षामध्ये कुटुंबाला किती वेळ दिला आणि दिला असेल तर मग त्याच्या माध्यमातून काय करता आलं कुटुंबासाठी?
हां. कुटुंबासाठी अ, ज्यावेळेस मी नोकरीला लागलो, त्यावेळेस विनाअनुदान असल्यामुळं आम्हाला शक्यतो शाळेतच जास्त वेळ आम्हाला द्यावा लागायचा. कारण अ, संघर्ष खूप होता. म्हणजे विद्यार्थी गोळा करायचे. अ, कारण त्यावेळेस काय होतं की परळीमध्ये असं शहर आहे की इथं पावला-पावलावर शाळा होत्या आणि विनाअनुदान शाळा दोन चार अ, या ठिकाणी त्याच वेळेस सत्याऐंशीला आलेल्या होत्या. त्यामुळं काय झालं की सा विद्यार्थी गोळा करण्यासाठी खूप कष्ट घ्यायचे आणि त्याच्यातून पुन्हा आमचा जो एरिया जो होता तो एक स्लम एरिया होता की सर्व पालक जे होते आमच्याकडली की हे मजुरी करणारे लोक होते आणि मजुरी करणारे असल्यामुळं काय झालं की त्यांना म्हणजे आम्हाला इतकं फ त्यांना त्या शिक्षणाबाबतीत तेवढं त्यांना म्हणजे आस्था नव्हती, जागरूकता नव्हती आणि मग विद्यार्थ्याला पाठवायचं त्यांच्याकडं म्हणजे एवढं नव्हतं की आम्हाला त्या विद्यार्थ्याला घरी जाऊन आणावं लागत होतं आणि बसवावं लागत होतं.
जाग जागरूकता नव्हती एवढी,
त्यामुळं म्हणजे म्हणजे ते हे झालं, ते घडवण्याचा म्हणजे
तेवढा वेळ मग घरी देता आला नाही का?
हां, वेळ तर आपल्याला देता आला नाही. आणि मग घरचे म्हणायचे बाबा की शाळेत काय आहे, चोवीस तास तिकडंच असतात तुम्ही, घरी वेळ देत नाहीत. मग मला खरं पाहिलं तर वारसा वडिलाचा असल्यामुळं, वडील शिक्षक असल्यामुळे त्यांना सगळं माहीत असायचं आणि म्हणून मला सहकार्य घरच्यांचंसुद्धा मिळालं की बाबा ठीक आहे, जोपर्यंत आता ग्रँट तर मिळणं मिळणं आवश्यक आहे निकाल चांगला लावण्यासाठी, म्हणून थोडंसं दुर्लक्ष झालं होतं.
निश्चितपणे घरच्यांचंही याकडे लक्ष आहे आणि आता वाटते सेवानिवृत्तीनंतर आता जास्त आपला वेळ देता येईल नाही का?
हां. देता हां, आता वेळ देता येईल आता. हां.
पाहिले आपण की जेव्हा आपण एखादा व्रत स्वीकारलेलं असतं आणि ते व्रत जर अगदी गुरुजी होण्याचं असेल तर मग यासाठी अनेक गोष्टींचा त्याग करावा लागतो, कारण समोर असते शाळा आणि विद्यार्थी.
हं.
चव्हाण गुरुजींनी जे व्रत घेतलं होतं की मला शाळा चांगली बनवायची आहे, मला चांगलं शिकवायचं आहे आणि आयुष्यभर या घेतलेल्या व्रताला कधी गालबोट लागू दिलं नाही. सतत शाळा आणि विद्यार्थी हा विचार केला आणि म्हणूनच ते चांगले शिक्षक बनले, चांगले मुख्याध्यापक बनले, सहकार्याने चांगले मित्र बनले. आणि मला असं वाटतं की आयुष्यभर जर चांगला विचार केला, चांगलं केलं तर लोक तुम्हाला चांगलंच म्हणतात. आणि म्हणून आम्ही आज म्हणतो की आमच्यासमोर आम्ही जे आज व्यक्ती आपल्यासमोर आहे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक चव्हाण सर, खरंच एक चांगलं व्यक्तिमत्व आहे. सर, मी एवढंच म्हणेल की तुम्हाला यानंतरचं आयुष्य सुखाचं, समाधानात जावं आणि तुम्हाला चांगलं आरोग्यसुद्धा लाभो. आदर्श शिक्षक, आदर्श मुख्याध्यापक, सेवानिवृत्त मुख्याध्यापक सन्माननीय बळवंत हरिभाऊ चव्हाण सर यांची घेतलेली मुलाखत, यांच्या साधला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत रहा News one Maharashtra channel. धन्यवाद.
धन्यवाद.
ताई, तुमचे मिस्टर सन्माननीय चव्हाण सर जे आता सेवेतनं निवृत्त झालेले आहेत, तर एक अर्धांगिनी म्हणून तुम्ही त्यांना जे सपोर्ट केला आहे, साथ दिली आहे, तर सरांबद्दल काय भावना व्यक्त कराल?
हो. म्हणजे मला त्यांचं खूप यो योगदान लाभलेलं आहे. मी जे आज आहे ते त्यांच्यामुळे आहे. कारण माझ्या माहेरचं आणि सासरचं हे दोन्ही वातावरण सारखंच असल्यामुळं आणि शिक्षणाची दोन्हीकडे ओढ असल्यामुळं वडिलांनी आम्हाला घडवलं आणि इकडे आल्यानंतर माझे सासरे जसं मल्हारराव होळकरांचं अहिल्याबाईंना सपोर्ट होता, त्यांच्यामुळं अहिल्याबाई घडल्या, तसं मला घडवलं त्यांनी आणि त्यांची पुढची साथ मला यांनी खूप चांगल्या पद्धतीनं केली आणि त्यामुळे आज जे मी आहे ते यांच्यामुळे आहे आणि त्यामुळे मला त्यांच्याबद्दल खूप प्राऊड फील होतं.
आता ते सेवेतनं सेवानिवृत्त आहेत, नाही का, आणि बऱ्यापैकी वेळ आहे, तर या दुसऱ्या टप्प्यावर सेकंड इनिंगमध्ये काय प्लॅनिंग आहे दोघांची आता?
हो. हो. प्लॅनिंग आता यांनी घराला भरपूर वेळ द्यावा आणि माझे जे दोन तीन वर्ष राहिलेले आहेत ते मला चांगल्या पद्धतीने पार पाडता येतील आणि नंतर उर्वरित जे आहे आयुष्य नातवंडामध्ये घालवण्याची इच्छा आहे.
तसं पाहता सरांनी तुम्हाला भरपूर वेळ दिला आहे, पण आता आणखी वेळ द्यायची संधी आहे का, नाही का?
हां. हां. नातवंडामध्ये आता रमायचं आहे.